सभापती महोदय, महापालिका कचरा वाहून नेण्यासाठी खाजगी वाहनं आणि खाजगी माणसांची सेवा घेणार आहे. या खाजगीकरणाला संघटनांचा, तिथल्या कामगार संघटनांचा विरोध आहे. कामगारांची संख्या सभापती महोदय कमी केली जाणार नाही, अनुकंपा तत्वावर वारसांना नोकरी देऊ असं महापालिकेने त्या ठिकाणी स्पष्ट केलंय. महापालिकेने 21 विभागामध्ये निविदाही काढल्या आहेत. आयुक्तांनी कामगारांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु कामगार काय ऐकत नाहीत. खाजगी कॉन्ट्रॅक्टर जे महापालिकेचे मोटर लोडर होते त्यांच्यावर सुद्धा सभापती महोदय यामुळे परिणाम होतोय.
कोणते
घनकचरा व्यवस्थापन विभागानं 14 मे 2025ला निविदा काढली. सफाई कामे आणि परिवहन खात्यातील कामे एरिया बेसच्या नावाखाली कंत्राटदाराकडून सभापती महोदय केली जाणार आहेत.
बोला ना सर.
यामध्ये 22 वार्डातील कचरा गोळा करणं, तो वाहून नेणं आणि त्याची विल्हेवाट लावणं ही संपूर्ण कामं खाजगी कंपन्यांमार्फत त्या ठिकाणी केली जात आहेत. सध्या ही कामं महापालिकेतील कायम कामगार आणि काही कंत्राटी कामगार त्या ठिकाणी करतायत.
त्यांची लक्षवेधी जर होती तर ह्याच्यात नाव का नाही आलं, ते क्लब का नाही केले विचारा.
केवळ 3 वार्डामध्ये महापालिकेचे मंत्री महोदय कायम कामगार आहेत, ज्यांची स्वतःची वाहनं त्या ठिकाणी कार्यरत असणार आहेत. त्यामुळं महापालिका 100% खाजगीकरण करत असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला. आणि साहेब, छोटी फिगर नाही, 35,000 कामगारांवर याचा विपरीत परिणाम खाजगीकरणामुळे होणार आहे. माझे प्रश्न सभापती महोदय, कायमस्वरूपी घनकचरा व्यवस्थापन बंद होण्याची आज भीती त्या ठिकाणी आहे. कामगारांच्या वारसांना ते कायम असल्यामुळे भविष्यात नोकरी मिळते, ती मिळणार नाही. सध्याच्या कामगारांना दुय्यम कामं देतात, म्हणजे घनकचरा व्यवस्थापनातले एक्सपर्ट जे आहेत त्यांना तुम्ही आयडियल ठेवणार, त्यांना वेगळी कामं देणार आणि कॉन्ट्रॅक्ट बाहेर दुसऱ्याला देणार, तर हे योग्य नाही. त्यामुळे कामगार कपात होईल. माझा प्रश्न आहे, महापालिकेने खाजगीकरणाचा निर्णय कोणत्या आधारावर घेतला? एक, खाजगीकरणाऐवजी आधुनिकीकरण करून याच कामगारांकडून स्वच्छतेची कामे करून घेण्याच्या पर्यायावर खरं म्हणजे महापालिकेने विचार केला पाहिजे, तो केलाय का? आणि खाजगीकरण केल्यास वार्षिक किती खर्च आहे, कामगारांवर किती खर्च जे कायम आहेत त्यांच्यावर, आणि खाजगी कंत्राटदारांचा वर किती खर्च आहे? खाजगीकरणासाठी महापालिका सामान्य मुंबईकरांवर काही वेगळा कर लावणार आहे का? अशा प्रकारचे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य Pravin Darekar साहेबांनी मुंबई महानगरपालिकेच्या कचरा संकलन व वहन या संदर्भामध्ये ही लक्षवेधी या ठिकाणी विचारलेली आहे. आणि त्यांनी सांगितलेली एक महत्त्वाची गोष्ट आहे की जे कामगार आहेत त्यांची मंजूर पदं 27,900 आहेत, कार्यरत त्यातले 25,385 आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलं की मोटर लोडर जे आहेत त्यांची संख्या 6,251 आहेत आणि वहन खाते जे आहेत त्यांची 416 अशी संख्या आहे. पण लक्षवेधीला उत्तर देत असताना सुरुवातीलाच दरेकर साहेब दरेकर साहेब, सुरुवातीलाच मी सांगतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये एकही कामगार परमनंट असलेला कमी केला जाणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो की ज्या फॅसिलिटी त्यांना चालत आलेल्या आहेत मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून, त्याच्यातलं एकही फॅसिलिटी आपण कमी करणार नाहीत. आहे तशा फॅसिलिटी त्या 35,000 कामगारांना सुरू राहतील. आता ही जी यंत्रणा आणलेली आहे ती काय आहे, तर सेवा आधारित कंत्राट आहे. आणि सन्मान्य Pravin Darekar साहेबांनी विचारलं की याच्यावर खर्च काय आहे, तर पूर्वीच्या यंत्रणेमध्ये ज्यावेळी आपण अशा पद्धतीचं काम करत होतो त्यावेळी प्रति टन दरेकर साहेब 3,625 रुपये खर्च येत होता. आणि ही प्रणाली वापरल्यानंतर प्रति टन 2,864 रुपये हा खर्च येणार आहे. प्रति टन खर्च हा 761 रुपये वाचणार आहे. आणि मुंबई महानगरपालिकेचा कचऱ्याचा आवाका जर बघितला तर 6,000 ते 7,000 मेट्रिक टन कचरा हा दररोज गोळा होतो. आणि म्हणून दिवसाचं जर कॅल्क्युलेशन केलं तर दर दिवशी ही कार्यपद्धती आणल्यामुळं 45,66,000 रुपये हे महानगरपालिकेचे वाचणार आहेत प्रतिदिनी. म्हणून ही पद्धत आपण आणण्याचा प्रयत्न करतोय. ही 2 शिफ्टमध्ये आहे आणि दुसरी शिफ्ट जी आहे त्याच्यासाठी आपण ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर यंत्रणा तयार केलेली आहे. त्याच्यामुळं 35,000 कामगारांच्या बाबतीमध्ये कुठंही अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता पूर्वीच शासनाने घेतलेली आहे, महानगरपालिकेने घेतलेली आहे. 35,000पैकी एकही कामगार कमी होणार नाही ही देखील दक्षता मुंबई महानगरपालिकेने घेतलेली आहे आणि तसे निर्देश देखील दिलेले आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की अनुकंप तत्वावरचा फायदा या कामगारांना मिळणार आहे की नाही, तर मी सुरुवातीलाच सांगितलं की 35,000 कामगार जे आहेत त्यांना ज्या काही फॅसिलिटी पूर्वी मिळत होत्या त्याच्यातली एकही फॅसिलिटी कमी केली जाणार नाहीत, आहे तशा फॅसिलिटी ठेवल्या जातील.